नमस्कार मित्रांनो, हे पहा वड्याला पाणी चाललं आपल्या, पाहू शकता. रात्री 4 वाजता पाऊस आला, एकदम जबरदस्त. पहा मक्काच्या वावरातून पाणी चालू आहे अजून बी. वडं पण पहा मित्रांनो, कसं वाजू राहिलं, खळ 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 वाजू राहिलं मित्रांनो. वड्याला पाणी पाहू शकता तुम्ही, दाखवतो तुम्हाला मी वड्याला पाणी मित्रांनो. खळखळ आता तरी कमी पडलं, पहिले जास्त होतं मित्रांनो. हे पहा मक्का पण पडली इथं. मक्कात पहा मित्रांनो पाणी किती तुम्ही. हे पहा मित्रांनो, वड्याला पाणी चालू आहे. वड्याला गेला पूर. हे वावरात पाणी पहा किती तुंबलेलं आहे. हे वावरातलं पाणी विहिरीत गेलं मित्रांनो. जास्त पाऊस झाल्यामुळे विहिरीत पाणी गेला. पाहू शकता.
जिर्र शिवान. हे पाहू शकता मित्रांनो, लय स्मोकर काम वाढून ठेवलं या पाणीने.
ये इथं मग लाकडा निरस बघा, लाकडा ते थंडी आहे. ऊन पडते. काय करा की लाकडा वा? येते अडचण पटक तर होती.
काय खू? या ते अडचण आहे रे, अडचण काही करा.
लाकडा निरस बघ काय म्हणतो मग, को गाणं मग.
हा. हे पहा आमचे घरचे माणूस.